हॅलो नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज सकाळपासून शर्वीलची तब्येत बिघडलेली, ताप भरपूर आहे सकाळपासून, झोपलेले आता आता वाजलेले जवळजवळ सव्वा चार वाजून गेलेले आहेत आणि झोपलेला आहे तो. लाईट पण गेली. चार दहा झालेले आहेत आणि हळू बोलते कारण शर्विल झोपलेला आहे. एकशे तीन त्याला ताप आहे. दोन वेळा अंग पुसून घेतलं, शेवटी तापाचं औषध बदललं, दुसरं औषध दिल्यामुळे जर आता शांत झोप लागलेली आहे. नाकसुद्धा त्याचं चोंदलेलं आहे, त्याच्यामुळे जोरजोरात श्वास घेतोय. शांत असं झोपलेलं आहे तो. झोपलेला असल्यामुळे मोठ्याने बोलत नाही मी, बोलले की आवाजाने उठेल म्हणून. सतत पाणी मागतो, जेव्हा पाणी इथे जवळ ठेवलेलं आहे. परत एकदा अंग पुसायला गेलं म्हणून ते सुद्धा जवळ ठेवलेलं आहे. थर्मामीटर ठेवलेलं आहे. आणि इकडे आलेली मला दीड किलो केकची ऑर्डर, त्यात लाईट गेली. दीदी क्रीम फेटत होती, क्रीम फेटा फेटा अर्धीच क्रीम फेटून झाली आणि लाईट गेली, त्यामुळे तिने क्रीम फ्रीजमध्ये ठेवलेली आहे. केक बेक करून झालेला आहे. केक बऱ्याच वेळा बेक करून झाला आहे, पण तो थंड झाला आहे, पण क्रीम नसल्यामुळे केक बनवू शकत नाही. हे बघा, अशी अर्धवटच क्रीम फेटून झालेली आहे, पूर्ण क्रीम फेटून झालेली नाही, त्याच्यामुळे आता लाईट येईपर्यंत वाट बघत बसावी लागणार आहे. वाजले बघा किती, पाच चाळीस झालेले आहेत आणि आत्ता लाईट आलेली आहे. क्रीम फेटायला घेतली आणि लाईट गेली. चला आता शर्विल दुसरं औषध त्याला दिलं, तेव्हा झोपलेला आहे शांतपणे. क्रीम फेटून घेते आणि मग त्याला उठवून रात्र व्हायच्या अगोदर डॉक्टरकडे घेऊन जाते, कारण परत थंडी लागते, थंडीतून परत जास्त होणार, म्हणून क्रीम फक्त फेटून घेते आणि त्याला डॉक्टरकडे घेऊन जाते आणि मग आल्यानंतर केक बनवते. शर्वीला हाक मारली पण शर्विल काय उठेना. आता थोडासा ताप त्याचा उतरलेला आहे, म्हटलं जरा वेळ अजून झोपू देत, म्हणजे अजून फ्रेश होईल. आता वाजलेले आहेत बघा किती, सहाला पाच मिनटं बाकी आहेत. तोपर्यंत कमी कमी कंबल कोट करून तरी माझ्या केकचा होईल. कंबल कोट केकचा करते आणि फ्रीजमध्ये ठेवते. तोपर्यंत शर्विल उठला तर ठीक आहे, नाही उठला तर मग फायनल फिनिशिंग करून फ्रीजमध्ये सेट करायला ठेवते आणि मग त्याला डॉक्टरकडे घेऊन जाते. मुलं आजारी असली की काही सुचत नाही. ही केकची ऑर्डर खरं तर मी सकाळी घेतली होती, पण दुपारी साडे अकरा पावणे बाराला शाळेतून फोन आला की शर्विलला बरं नाही आहे, येऊन घेऊन जावा. तर सकाळी ऑर्डर घेतलेली असल्यामुळे कॅन्सलही करू शकत नाही, ती कशीही करून मला पूर्ण करून दिलीच पाहिजे. कारण दुपारी ऑर्डर घेतली असती आली असती तर ती मी घेतलीच नसती, म्हणून आता पटापट ही पहिली पूर्ण करते ऑर्डर. शरू घामाने भिजलाय शरू, तू किती घाम आलाय बघ तुला. हं? अरे उठ, डॉक्टर काकांकडे जाऊया, उठ बाळा. शरू उठ ना, डॉक्टर काकांकडे जाऊया, उठ. हा वेडा पोरगा आमचा आंघोळ करून बाथरूम मधून आलाय, हातपाय धुवायला गेला, ते आंघोळ करूनच आलेलं आहे. तुला हातपाय धुवायला सांगितलेलं की नाही, परत थंडी लागली तर?
आणि हा बघा केकचं फायनल फिनिशिंग वगैरे केला, फ्लावर्स वगैरे काढले, बाकीची सगळं डेकोरेशन दिदी करायला आलेली आहे. केकचं उरलेलं डेकोरेशन दिदी म्हटली मी करते. तो अगोदर शर्वीलला डॉक्टरकडे घेऊन जा, कारण खूप वेळ झालेला होता, थंडीसुद्धा होती. डॉक्टरकडे त्याला घेऊन जा, बाकीचं मी सगळं आवरते. हा असा तयार झालेला आपला केक कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. डॉक्टरकडे आम्ही जाऊन आलो, पण डॉक्टर गावी गेलेले आहेत.
अरे जाऊ काय डॉक्टर गावाला गेले कोणी सांग
पर असं हां असं सांगू
तो गावाला गेले.
हां, डॉक्टर शनिवारी गावी गेलेले आहेत, ते अजून आलेले नव्हते. आम्ही जेव्हा गेलो तर रस्त्यात कुठेतरी आहेत, त्यांचा कॉल पण लागला नाही म्हणून परत रिटर्न आलो.
शनिवार नाही, शुक्रवार गेले ते.
शुक्रवारी गेले,
शुक्रवार
शुक्रवारी गेलो होतो आपण संध्याकाळी वाफ घ्यायला. शुक्रवार संध्याकाळी वाफ घ्यायला गेलो होतो आपण. हां, त्यांचा कॉलही लागत नाही म्हणून आम्ही रिटर्न आलो. इथे आम्ही जे राहतो ते हे खरं तर खेडेगाव आहे. संध्याकाळी इथे डॉक्टर खूप कमी असतात. इथून बावीस किलोमीटर तालुक्याचं ठिकाण आहे. असं एमर्जन्सी रात्रीचं जर काय झालं तर त्या ठिकाणी जावं लागतं. इथे डॉक्टर संध्याकाळचे बहुतेक करून नसतातच. पाच सहा वाजेपर्यंत सगळे डॉक्टर, सहाच्या नंतर कोणीच नसतात, ठराविकच डॉक्टर संध्याकाळचे असतात. चला आता परत एक अर्ध्या तासाने डॉक्टरांना फोन करून बघते, आले असले तर मग परत घेऊन जाते त्याला. हे भांडी वगैरे घासून झाली, किचन कट्ट्याचं सगळं आवरलं, दिदीने बऱ्यापैकी आवरलेलं होतं, पण राहिलेलं मी सगळं आवरलं आल्यानंतर. आणि आत्ता वाजलेले आहेत पावणे नऊ. डॉक्टरांनी फोन केलेला होता की नांदगावमध्ये आलेलं आहे, एका अर्ध्या तासाने या, म्हणून आता जाते, कारण आले असतील डॉक्टर. त्यांनी बोलवलंय म्हटल्यानंतर जाऊन येते. म्हटलं होतं आता जायचं नाही, कारण आता थंडी आहे बाहेर, थंडीतून शर्वीलला परत न्यायचा म्हटल्यानंतर कठीणच आहे जरा माझ्या गाडीवरून, पण विलाज नाही आहे. रात्रीचं पुन्हा जास्त ताप वगैरे आला तर काय करणार, म्हणून आत्ताच घेऊन जाते मग. चला आता आवरते शर्वीलचं आणि माझं आणि घेऊन जाते. शर्वीलला घेऊन डॉक्टरकडे जाऊन आले आणि आता आलेले त्याला थंडी वाजून दोन दोन ब्लँकेट पांघरून सुद्धा त्याची थंडी राहीना आलेली, डोक्यावरती सुद्धा कापड गुंडाळलेलं आहे डोक्याला, टोपी नको झाली. त्यात टी व्ही पण बघायची आहे, थंडी पण वाजते, सगळंच आहे. आणि त्याला जेवायला काहीच नको आहे, मला ऑमलेट आवडतं म्हणून ऑमलेट केलेलं आहे त्याच्यासाठी, पण जेवणच नको आहे तो म्हणतोय. म्हणून म्हटलं तुला ऑमलेट आणि चपाती करून देते, तेवढीच तोंडाला चव पण येईल आणि खाईल ही. भाजलेलं नाही अजून ऑमलेट. काय झालं?
पाहून पाहून अजून
हा अजून एक पांघरून घालू? हे बाळा मोठंच्या मोठं आहे की, हे केवढं मोठं आहे, डबल करून तुला घातले की मी. अजून घालू एक? बरं थांब घालते. तीन तीन पांघरुणं घालून सुद्धा त्याची थंडी कमी होईना झालेली. एकतर थंडीतूनच आम्ही डॉक्टरकडून आलो, परत त्याला थंडी वाजून आलेली. मिस्टर घरात नाही, काय करायचं हा आता मोठा प्रश्न आहे. डॉक्टरांनी शर्वीला बाहेरचं औषध काही दिलं नाही, फक्त एक टॉनिक तेवढं दिलेलं आहे आणि त्यांच्या जवळच्या गोळ्या दिलेल्या आहेत. उद्या म्हटले ब्लड आणि युरिन टेस्ट करूया आणि मग त्याच्यानंतर औषध चालू करूया, कारण नक्की त्याला ताप कशामुळे येतोय ते बघूया म्हटले. कारण मिस्टर पण आज जवळजवळ नऊ दिवस झाले नाही येत, ते नागपूरला स्पर्धेला गेलेले आहेत मुलांना घेऊन, तर उद्या संध्याकाळी येतील ते परत. मग कदाचित त्यांची आठवण काढल्यामुळे ताप येतोय की इतर काही कारण आहे, ते ब्लड आणि युरिन टेस्ट करून बघूया म्हटले. मग त्याच्यावरून समजेल आपल्याला नक्की काय कारण आहे ते. Hello, good morning. आजचाच दुसरा दिवस, कालचाच ब्लॉग आपण पुढे कंटिन्यू करूया. शर्वीलचा ब्लड आणि युरिन टेस्ट करायला आलेलो आहे आम्ही इथे. चल, ब्लड म्हणजे सांगूया की तुला आत्ता सांगितलं तर तू गोंधळ घालणार, तर तिथे गेल्यानंतर ते काका सांगतात काय असतंय ते. इंजेक्शन दिलेलं का नाही आवडत तुला? ब्लड घेतल्याशिवाय ते कसं समजणार तुला काय झालंय काय नाही, का ताप येतोय ते?
अगं तपासायचं नाही.
अरे ते तपासत नसतात रे, ते ब्लड आणि युरिन हे करतात, तपासतात. शर्वीलचं ब्लड आणि युरिन देऊन आलो. तिथे सुद्धा ब्लड घेताना खूप गोंधळ घातला, भरपूर रडला तो. आणि आता वाऱ्यातून आलो त्याच्यामुळे आलेली त्याला थंडी वाजून, तर पांघरून घालून त्याला आता झोपवलेलं आहे. आणि आतमध्ये दीदी आज जेवण बनवते, कारण सगळं दीदीकडे दिलेलं आहे, कारण हा तापाने जाम असल्यामुळे मला काहीच करू देईना. तिने टोमॅटोची चटणी केलेली इथे आणि इकडे मी पीठ मळायला घेतलेलं आहे. पीठ मळते आणि मग शर्वीलचे रिपोर्ट आणायला जाते. कुठे आलेत पप्पा? शरू, शरू इकडे बघ ना, शरू रुसून बसलाय कारण त्याचे पप्पा आलेले आहेत वैभववाडीमध्ये. दहा दिवसानंतर आज पप्पा घरी येत आहेत. त्याला जायचं पप्पांना माझ्यावर आणायला, पण मी नको म्हटली म्हणून रुसून बसलेला आहे. शरू, शरू इकडे बघ ना.
ते मला पप्पा येणार ते माहिती आहे, पप्पा येणार.
हा माहिती आहे तुला पप्पा येणार ते? इकडे बघ ना शरू. शर्वीलचा युरिन आणि ब्लडचा रिपोर्ट घेऊन आले. त्या रिपोर्टमध्ये प्लेटलेट भरपूर वाढलेले आहेत, त्याच्यामुळे बघूया आता संध्याकाळी सहा वाजता डॉक्टर येतात, डॉक्टरांना जाऊन रिपोर्ट दाखवतो, ते काय म्हणतायत ते त्याच्यावरती मग पुढचा निर्णय घेता येईल. तोपर्यंत मिस्टर पण आलेले आहेत. दहा दिवसानंतर ते घरी येत आहेत. कदाचित त्यांच्या आठवणीने, कारण सतत त्यांची आठवण काढायचा, त्यांच्या आठवणीने वगैरे पण ताप येत असेल किंवा आठ दिवस झाले त्याला कफ पण भरपूर झालेला आहे, खोकला आहे, ते पण कारण असू शकतंय. बघूया संध्याकाळी गेल्यानंतर डॉक्टर काय सांगतील त्याच्यावरती आपली पुढची ट्रीटमेंट चालू होईल सगळी. कासारड्या डॉक्टरकडे जाऊन आलो, त्याच्या पेशी वगैरे वाढलेल्या असल्यामुळे त्यांनी सांगितलं कणकवलीला घेऊन जा. म्हणून आता इथे नेहमी आमचे डॉक्टर आहेत बालरोगतज्ञ, त्यांच्याकडे घेऊन आलेलो आहे शर्मिला. हळूहळू हळूहळू डॉक्टरकडून आलो. ते खायचं त्याला समोसा, म्हणून समोसा खायला लागलो. तर असे गेले दोन दिवस धावपळी सगळ्या डॉक्टर डॉक्टर करत करत. आता सुद्धा डॉक्टरांना दाखवलं, पण त्यांनी सोनोग्राफी करायला सांगितलेली आहे, पुन्हा युरिन उद्या टेस्ट करायला सांगितलेली आहे. कारण आता खूप वेळ झालेला आहे, आठ वाजलेले आहेत, आता होऊ शकत नाही म्हटले, तर उद्या परत यावं लागणार आहे. चला, कालचा आणि आजचा व्हिडिओ हा कालचा आणि आजचा दिवस हा असा होता. तर ह्या नोटवरती आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. परत भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओ सोबत. Bye, good night.